नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. उद्धव ठाकरेंनी ऐन निवडणुकापूर्वीच भाजपला दिलाय सर्वात मोठा धक्का. शेकडो कार्यकर्ते घेऊन भाजपचा बडा महामंत्री राहिलेला नेता आता उद्धव ठाकरेंच्या गळाला. त्यामुळे भाजपला बसतोय सर्वात मोठा धक्का, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मोठी आनंदाचं वातावरण. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. कुठला नेता आहे ते सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, मीरा भाईंदरमधील भाजपचे महामंत्री संदीप तिवारी आणि राष्ट्रवादीचे युवा अध्यक्ष आझाद पटेल यांनी त्यांच्या सहकार्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते राजन विचारे तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. या पक्षप्रवेशाने उद्धव ठाकरेंची ताकद वाढेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.